नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलोय tula rashi दोन हजार पंचवीस. तुला राशीसाठी कसं असणार आहे दोन हजार पंचवीस, पण त्या अगोदर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुमचं समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो. तर मित्रांनो पाहूया tula rashi दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम पाहूया इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आरोग्य. संमिश्र असे परिणाम आहेत. मागच्या वर्षापेक्षा चांगले आरोग्य तुम्हाला यावर्षी लाग लाभणार आहे. मे महिन्यापर्यंत कुठेतरी पोट, कंबर याचे आजार तुम्हाला उद्भवू शकतात. मार्च महिन्यामध्ये तोंडाचे विकार तुम्हाला होऊ शकतात, परंतु मे महिन्यानंतर परिस्थिती ही सर्वसाधारण चांगली आहे. मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये तुम्हाला पोटाचे विकार उद्भवू शकतात. वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला आरोग्याची अतिशय काटेकोर काळजी घ्यायची आहे. छोटे मोठे आजार आहेत, मोठी समस्या नाही आहे, परंतु सावध राहायचं आहे, बेसावध राहू नका. आरोग्यावर लक्ष द्या. योग्य व्यायाम आणि <coughs> योगा किंवा संतुलित आहार घेऊन स्वतःला <coughs> माफ करा संतुलित ठेवण्याचा आणि फिट ठेवण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे वर्ष कसं आहे. संमिश्र असे परिणाम आहे. कठीण मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे आणि कठीण मेहनतीचे फळ फळ हे गॅरंटेड तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. शिक्षणामध्ये गंभीर व्हायचं आहे. कुठेतरी शिक्षणाला जर तुम्ही लाईटली घेतलं असेल तर लाईटली घेऊ नका, पूर्णपणे गंभीर व्हा. पहिल्या सहा महिन्यामध्ये थोडंसं का होईना यश कमी आहे, परंतु परंतु पुढचे सहा महिने हे शिक्षणासाठी अतिशय चांगले आहे. विदेशात जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी अतिशय चांगलं वर्ष आहे, त्याच्यातून तुम्हाला यश मिळू शकतं. विदेशात जी मंडळी शिकतायत आत्ता त्यांनाही बऱ्यापैकी यश आहे. दुसरं असं की घरापासून जी लोकं बाहेर जाऊन दुसऱ्या स्टेटमध्ये म्हणा किंवा दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन जिल्ह्यात जाऊन कॉलेजमध्ये हॉस्टेलमध्ये राहून शिकतायत त्यांच्यासाठी हे वर्ष अतिशय चांगलं आहे. मे महिन्यात नंतर प्राथमिक शिक्षणामध्ये तुमच्या कुठेतरी अडचणी येऊ शकतात. मन हे शिक्षणातून उडू शकतं. मन भटकू देऊ नका, कुठल्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नका. शिक्षण आणि शिक्षणावर जर फोकस केला तर तुम्हाला हे वर्ष शिक्षणाच्या बाबतीत चांगलं आहे. आता पाहूया व्यापार. व्यापारासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. सुरुवात थोडी संथ होईल, परंतु नंतर तुम्ही व्यापारामध्ये तुमचा जो वेग आहे तो अतिशय चांगला राहणार आहे. काही महिने सुरुवातीचे हे व्यापारामध्ये मंदपणा किंवा संथपणा असेल. नवीन योजना जर तुम्ही व्यापारात करण्याचा प्रयत्न करत असाल तर कुठेतरी तुम्हाला अडचण येऊ शकते. कदाचित तुम्हाला नवीन योजना करायला सुद्धा आवडणार नाही किंवा ती मध्ये सोडून देऊ शकता. तर त्या ठिकाणी तुम्हाला करायचं काय की एखादी योजना तुम्ही प्लॅन करताय व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये, तर तुम्हाला पूर्णपणे ती योजना अभ्यासायची आहे की जेणेकरून पुढे ती स्टॉप होता कामा नये, थांबता कामा नये.
त्या योजनेमध्ये तुम्हाला कुठेतरी कमीपणा असेल असं वाटेल तर अविचाराने कुठलीही योजना व्यापारात नवीन योजना राबवू नका. मार्च नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अनुकूल आहे. योग्य निर्णय तुम्ही व्यापारात घेऊ शकता. पूर्णपणे व्यापार हा तुम्हाला सकारात्मक वाटायला लागणार आहे आणि व्यापारासंबंधित तुमच्या ज्या काही यात्रा असतील त्या विदेश यात्रा वगैरे होऊ शकतात. व्यापारामध्ये तुम्हाला घरच्या वरिष्ठांचं किंवा व्यापारातले जे दिग्गज असतात त्यांचे सल्ले जर मिळत असतील तर ते जरूर घ्या आणि त्या सल्ल्याला अनुसरून जर तुम्ही व्यापार केला तर तुमचा यावर्षी जास्त फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आता बघूया नोकरीच्या संदर्भामध्ये. तुलनात्मक स्थिती ही चांगली आहे. मागच्या वर्षापेक्षा नोकरीसाठी अतिशय चांगलं वर्ष आहे. नोकरीमध्ये तुम्हाला टेम्पररी असाल तर स्थिरता मिळेल. इन शॉर्ट तुम्ही परमनंट होऊ शकता. नोकरीमध्ये जर तुम्ही बदल करण्याची इच्छा ठेवून असाल तर तुमची नोकरीमध्ये बदल बदलाची इच्छा पूर्ण होऊ शकते. मार्चपर्यंत थोडंसं कुठेतरी नोकरीमध्ये यश तुमच्या मनासारखं मिळणार नाही. तुमचे जे सहकारी असतील किंवा हितशत्रू असतील हे तुम्हाला कुठेतरी त्रास देण्याचा प्रयत्न करतील, तुमच्यासाठी अडचणी निर्माण करतील. मार्च नंतर त्यांना त्यांची योग्य जागा मिळेल आणि तुम्हाला तुमची नोकरीतली स्थिती ही मजबूत होताना दिसणार आहे. नोकरीत सुरुवातीचा काळ जरी कठीण असला तरी नंतर अतिशय चांगला हे आहे. तुम्हाला प्रमोशन्स आणि प्रगती किंवा तुम्हाला एखादं इच्छुक स्थळी बदली हवी असेल तर ती तुम्हाला मिळू शकते. मनासारखं सर्व घडणार आहे. आता पाहूया आर्थिक बाजू. <coughs> सरासरी आवक यावर्षी मिळणार आहे, कारण धनकारक गुरु मे महिन्यानंतर चांगल्या स्थितीमध्ये, त्यामुळे आर्थिक बाबतीमध्ये तुमची स्थिती ही यावर्षी अतिशय मजबूत राहणार आहे. बचत होणार आहे. आर्थिक उत्पन्नात जरी अडचणी असतील तर त्या अडचणींवर मात करून तुम्ही पैसे या यावर्षी बऱ्यापैकी कमवणार आहात. वर्षाची पहिली सहामाही पहिली सहामाही ही सरासरी जरी उत्पन्न देताना दिसत असेल तरीसुद्धा त्यानंतर तुम्हाला आर्थिक उत्पन्न मेपासून पुढे डिसेंबरपर्यंत अतिशय चांगलं राहणार आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला एकच करायचं आहे की आर्थिक बाजू सांभाळताना योग्य नियोजन करायचे, पैसे हे सांभाळून वापरायचे. त्यावर्षी चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू नका. धन सुरक्षित राहील याची काळजी घ्या आणि कोणालाही न विश्वास अनोळखी व्यक्तीला किंवा नवीन मित्र जे झालेले असतील तुमचे किंवा ओळख असलेल्या व्यक्तींना आर्थिक व्यवहार करू नका. उसने तर बिलकुल देऊ नका, अन्यथा पैसे तुमचे डुबलेच म्हणून समजा. आता पाहूया प्रेम प्रकरणामध्ये संमिश्र असा परिणाम आहे. प्रेमामध्ये काहीशी कमजोर स्थिती तुम्हाला राहणार आहे. मार्च महिन्यापर्यंत शनी महाराजांचा तुमच्यावर प्रभाव असल्यामुळे किंवा सप्तम स्थानावर पंचम स्थानावर प्रभाव असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला प्रेमामध्ये नीरसता दिसेल किंवा बोरिंग लाईफ वाटायला लागेल. प्रेमामध्ये मजा नाही असं वाटायला लागेल. आकर्षण जे असेल ते कमी राहील. एकमेकांच्या कमजोरी किंवा चुका काढण्यात तुमचं जाऊ शकते पहिले तीन महिने, किंवा गैरसमज होऊ शकतात. जास्त जर वाढलं तर विरहसुद्धा होऊ शकतो.
परंतु मे महिन्यानंतर ही परिस्थिती अतिशय चांगली आहे. म्हणजे जानेवारी ते मे हा काळ तुमच्या प्रेम प्रेमासाठी तितका योग्य नाही. म्हणजे तुम्हाला सर्व बाजूने सावध राहायचे किंवा काळजी घ्यायची आणि आपल्या स्वतःच्या वर्तनामध्ये किंवा वागणुकीमध्ये फरक जर केला तर तुम्ही व्यवस्थितशीर प्रेमाला निभावून नेऊ शकता. आता पाहूया विवाह आणि वैवाहिक जीवनाबद्दल. जे विवाह आणि वैवाहिक जीवनासाठी इच्छुक असतील तर त्यांना सुरुवातीच्या काही महिन्यातच विवाहासाठी बोलणी किंवा स्थळ येतील आणि विवाह हा तुमचा फिक्स होऊ शकतो किंवा होण्याचे चान्सेस आहेत. परंतु त्यामध्ये ते स्थळ किंवा विवाह घडून येताना कुठेतरी अडचणी येतील, बोलणे तुमची विवाहाची तुटू शकतात किंवा चुकीचं स्थळ तुमच्या हाती येऊ शकतं. तर पूर्णपणे जागरूक राहा, चौकस राहा, घाई करू नका विवाहाच्या किंवा वैवाहिक बोलण्याची, की जेणेकरून नंतर तुम्हाला पस्तावण्याची वेळ येणार नाही. परंतु मे महिन्यानंतर तुम्हाला गुरु ग्रहाची पूर्णपणे गुरुग्रह जेव्हा गोचर करेल वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये, तर त्या पिरियडमध्ये तुम्हाला अतिशय चांगले लाभ या ठिकाणी पाहायला मिळतात. तुमच्या पंचम स्थानावर गुरुग्रहाची दृष्टी आल्यामुळे तुमचं प्रेम प्रकरण असेल तर त्याच्यातून प्रेम विवाह होऊ शकतो किंवा वैवाहिक जीवना विवाहासाठी चांगलं स्थळ तुम्हाला मिळू शकतं आणि विवाह जुळून पुढच्या सहा महिन्यामध्ये म्हणजे अगदी दिवाळीकडे विवाहसुद्धा होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही. आता बघूया याच्यामध्ये परिवार आणि गृहस्थ जीवनाबद्दल जर आपण बघितलं तर परिवार आणि गृहस्थ जीवन सुरुवातीचा काळ हा थोडासा कठीण आहे, परंतु नंतर मे महिन्यानंतर गुरुचं जेव्हा भ्रमण होईल त्यानंतर तुमचा काळ हा चांगला आहे. जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत कुठेतरी परिवारामध्ये तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, असामंजस्य वाढू शकतं, गैरसमजत होऊ शकतात, तुमच्या बोलण्यावरून चालण्यावरून कुठेतरी वाद होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्ही परिवाराशी कम्युनिकेट करताना किंवा बोलताना अतिशय चांगल्या प्रकारे भाषा आणि आपली जी बोलण्याची पद्धत असेल ती तीव्रता न ठेवता सॉफ्टली सौम्य प्र प्रकारे जर तुम्ही संभाषण ठेवलं तर कुठेही वाद होणार नाहीत. मार्चनंतर हा काळ अनुकूल राहणार आहे, सर्व ठीक आहे, प्रतिकूल परिस्थिती त्यानंतर उद्भवणार नाही. आता पाहूया वाहन, जागा आणि घर या संदर्भात काय रिझल्ट्स आहेत ते. वाहन आणि जागा तसंच घर ह्या याचे अतिशय चांगले योग आहेत, त्याच्यामध्ये कुठेही अडचणी नाही आहेत. आपल्या कर्मानुसार आपल्याला पूर्णपणे जे तुम्ही मेहनत करताय त्यानुसार तुम्हाला मिळणार आहे हे सगळं. जमीन घेण्यापासून जमीन घेण्यासाठी तुम्हाला कुठेतरी मनापासून प्रयत्न करावा करायचा आहे. धन हे तुम्हाला जमा करावं लागणार आहे, कुठेही धनाला वाया घालवू नका. मनोकार तुमच्या ज्या काही वाहन आणि घराच्या किंवा जमिनीच्या ज्या मनोकामना असतील त्या पूर्ण होणार आहे. ओव्हरऑल बघितलं तर मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला हे वर्ष तुलनात्मक चांगलं आहे, वाहन सुख चांगलं आहे. आता पाहूया मित्रांनो, हे वैदिक रा वैदिक शास्त्रानुसार काही उपाय आहेत ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
गरजवंत जे आहेत, खरोखर गरजवंत असतील त्यांना तुम्ही मदत करायची आहे. मांसाहार शक्यतो टाळायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारी तूप आणि बटाटे तुम्ही दान केले एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या गरिबाला जरी दिले तरी तुम्हाला ह्या सर्व तिन्ही गोष्टीतून बराचसा फायदा होऊ शकतो आणि येणाऱ्या छोट्या मोठ्या किंवा समस्या ज्या काय असतील त्याच्यावर तुम्ही मात करू शकता आणि आपली मानसिक लेवल आणि आर्थिक पातळी वगैरे सगळी व्यवस्थितशीर होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.